शिंदे गटानं बंड केल्यामुळेच भाजप सत्तेत आली असा दावा शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलाय. आम्ही बंड केलं नसतं तर तुम्हाला सत्ता मिळाली असती का, असा सवालच गुलाबरावांनी भाजप नेत्यांना केलाय. आम्ही बंड केलं नसतं तर तुम्ही सत्ता सत्तेत आलेच नसतात असा असं वक्तव्य गुलाबराव यांनी केलेलं आहे. शिंदे गटाच्या बंडामुळेच भाजप सत्तेत येऊ शकले असं ते म्हणाले.
मान्य आहे सरकार आलं, पण हे सरकार येण्यामध्ये किती त्रास सहन करावा लागला. आता कुठे खोके बंद झाले अजितदादा आले म्हणून. पन्नास खोके, काय झाडी, काय डोंगर, काय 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 ऐकलं आम्ही. भाजपवाल्यांना डायरेक्ट सत्तामध्ये घेतलं ना आम्ही. हे म्हणतात तुम्हाला आम्ही सत्तेत घेतलं, पण तुम्हाला बी आम्ही सत्तेत घेतलं. आम्ही चाळीस गाडी पलटी केली नसती तर काय झालं असतं? तुम्ही तयार होते राष्ट्रवादीवाले त्याचे, आम्हाला माहित होतं, म्हणून तुम्ही आम्ही हवामानाचा अंदाज चेक केला.